जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेविंग तालुका कराड येथे भव्य दिव्य कराड दक्षिण केसरी असे एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कराड दक्षिण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरने व बब्याडॉनने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की बकासूरच्या सेमीमध्ये काय घडले, नक्की बकासूरचा सेमीमध्ये कशामुळे पराभव झाला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या कराड दक्षिण केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी ही सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये लागली होती. मित्रांनो, सेमीचा फेरा पाहण्यासाठी खालती गेला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व बाब्याडॉन देखील सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व बाब्याडॉनची गाडी खूप सुंदररित्या सुटली. मात्र कालांतराने गाडी पब्लिकच्या कडेने लागल्यामुळे बाब्याडॉन थोडा दबकत पळत होता, तरीसुद्धा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गाडी ओढून लावत होता. मात्र कालांतराने तास क्रमांक सहामध्ये पळालेल्या गाडीला म्हणजेच बच्चाने आमदारच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी बकासूरची व बाब्याडॉनची गाडी पाठी राहिली आणि बकासूरला व बाब्याडॉनला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका बकासूर खूप सुंदररित्याच पळाला, मात्र पल्ला थोडा छोटा होता, नाहीतर नक्कीच बकासूरने निकाल घेतला असता. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.